तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलेला आहे मी तुमच्यासाठी एक जबरदस्त 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे आपला आजचं मखमलाबाद रोडला. माझ्या बाजूला तुम्ही हा मखमलाबाद रोड बघू शकता. या रोडला पुढे हा सिग्नल आहे, जो की आहे राऊ हॉटेलचा सिग्नल आणि या रोड पासूनच फक्त 300 मीटरच्या अंतरावर आपला प्रोजेक्ट आहे. राऊ हॉटेलच्या सिग्नल पासून तुम्ही सरळ पुढे आले मखमलाबादकडे, या ठिकाणी आहे गणाधीश बँक्वेट हॉल आणि या हॉलच्या बाजूनेच रस्ता तो आपल्या प्रोजेक्टकडे. या ठिकाणी आपल्याकडे 817 आणि 885 स्क्वेअर फीटचा 2BHK flat असणार आहे. त्याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेलवर क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर चला बघूया आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तर हा आहे आपला आजचा प्रोजेक्ट गौतम हाईट्स. या ठिकाणी आपल्याकडे 818 स्क्वेअर फीट पासून तर 885 स्क्वेअर फीट पर्यंत 2BHK flat उपलब्ध आहेत. खूप सुंदर फ्लॅट आहेत आणि फ्लॅटमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळत आहेत. आणि त्याच्या सुरुवातीला असणार आहे आपलं इलिव्हेशन, जे की आपल्याला काही या प्रकारचं बघायला मिळतं. तर चला आतमध्ये देखील बघूया. आणि ही असणार आहे तुमची पार्किंग. पार्किंग आपल्याला चांगली स्पेशियस बघायला मिळते, ज्यामध्ये सर्व ठिकाणी आपल्याला CCTV कॅमेरे सुद्धा तुमच्या या पार्किंगमध्ये बघायला मिळतात. आणि या ठिकाणी आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी, ज्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर सेफ्टी गेट प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत तुमच्या लॉबीमध्ये पण आपल्याला सर्वीकडे CCTV कॅमेरे बघायला मिळणार आहेत. लॉबीच्या समोरच्या बाजूला इथे जिना असणार आहे. जिन्याच्या बाजूला आपला सर्व CCTV camera setup असणार आहे. तर असं झाला संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया. आता बघूया आपण आपले 2BHK flat. या ठिकाणी आपल्याला एका मजल्यावर 4 फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याला 817 स्क्वेअर फीट पासून 885 स्क्वेअर फीट पर्यंत 2BHK flat बघायला मिळतात. बाकी ही तुमची लॉबी आहे, स्पेशियस लॉबी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. 4 फ्लॅट बघू शकतो आणि वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेलाच सर्व फ्लॅट बघायला मिळणार आहेत. बाहेरच नाही तर तुमचा फ्लॅट देखील हा पूर्णपणे वास्तूप्रमाणे डिझाईन केलेला आहे. सुरुवातीला हा तुमचा मेन डोर आहे, हा पण तुम्हाला वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम बघायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला युरोपाची लॉक यूज केले दिसतात आणि त्यासोबत डबल साईड सनमायका या दरवाजावर मिळतो. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर सुरुवातीला हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते तुम्हाला 10 फूट बाय 19 फूट. खूप मोठा आणि लांब लिव्हिंग एरिया तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि त्यासोबतच तुम्हाला एक सुंदरशी फॉल सिलिंग, ज्यामध्ये वॉलपेपरचा पण यूज केलेला आहे आणि लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. असं एक सुंदरसं POP design तुम्हाला तुमच्या या लिव्हिंग एरियासाठी बघायला मिळतं. या पूर्ण फ्लॅटमध्ये जेवढी पण इलेक्ट्रिक फिटिंग असणार आहे, ही सर्व आपला पॉलीकॅबमध्ये आणि स्विच बोर्ड ही सर्व लिग्रेंटमध्ये बघायला मिळतात. बाकी या ठिकाणी तुमचा टीव्ही पॉईंट असणार आहे. प्रत्येक जागेवर जिथे रिक्वायरमेंट आहेत, असे सर्व ठिकाणी तुम्हाला सर्व इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि बाकी तुमच्या लिव्हिंग एरियाला अटॅच असणार आहे तुमची बाल्कनी आणि ही आहे तुमची बाल्कनी. या ठिकाणी आपल्याला 4 फुटाची बाल्कनी बघायला मिळते. सेफ्टीसाठी सेफ्टी रेलिंग्स लेवलपर्यंत प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबत तुमच्या या बाल्कनीमध्ये तुम्हाला PVC sheet आणि त्यामध्ये लाईट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. या प्रोजेक्टची एक खासियत म्हणजे आपल्या या प्रोजेक्टच्या बॅक साईडलाच ओपन स्पेस देखील असणार आहे. त्यामुळे चांगलं व्हेंटिलेशन, चांगली हवा, चांगला प्रकाश आणि त्यासोबत एक चांगला व्ह्यू तुम्हाला तुमच्या या बाल्कनीतून बघायला मिळतो. बाकी तुम्हाला तुमच्या या बाल्कनीमध्ये वॉशिंग मशीनसाठी प्लंबिंग आणि इलेक्ट्रिक पॉईंट दोघे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असं झाला तुमचा लिव्हिंगचा पार्ट, बाल्कनीचा पार्ट. आता पुढे बघूया आपण आपलं किचन. आणि हे असणार आहे तुमचं किचन. साईज तुम्हाला किचनची बघायला मिळते 8.5 फूट बाय 12.5 फूट. चांगलं मोठं किचन तुम्हाला या ठिकाणी मिळतंय. समोरच्या बाजूला तुम्हाला एल शेप किचन ओटा मिळतोय. समोर पण एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी टाईल्स जर बघितले आपण, सुंदरशा टाईल्स बघायला मिळत आहेत. सर्वीकडे आपल्याला ग्लोसी फिनिश टाईल्स या ठिकाणी मिळणार आहेत. जेवढे इलेक्ट्रिक स्विच गरजेचे आहेत सर्व मिळत आहेत, म्हणजे तुमच्या फ्रीजसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि मिक्सर ओव्हनसाठी सर्व काही मिळणार आहे. आणि या किचनमध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट बघायला मिळते, म्हणजे समोरच्या वॉलवर एक सुंदरसा वॉलपेपर सुद्धा आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. असा झाला तुमचा लिव्हिंग एरिया, किचन. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. वॉशरूमच्या सुरुवातीला आपल्याला इथे बेसिन बघायला मिळते. जेवढी नळ फिटिंग असणार आहे ही डेलोची प्रीमियम फिटिंग असणार आहे. या ठिकाणी आपल्याला टेबल टॉप बघायला मिळतो. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इथे इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. साईज पण चांगली बघायला मिळते, फिटिंग पण सर्व डेलोची प्रीमियम फिटिंग असणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला गिझर व सोलारची सेपरेट पॉईंट सुद्धा आपल्याला इथे काढून दिलेले आहे. आणि त्यासोबत आपल्याला इथे 3D texture tiles provide केलेले आहे.
असेल आपलं हे वॉशरूम. त्यानंतर तुमच्या किचनच्या बाजूला म्हणजे किचनला लागून असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम आणि हा असणार आहे आपला या प्रोजेक्टचा फर्स्ट बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते 12 फूट बाय 10 फूट. बाकी तुम्हाला या बेडरूम मध्ये लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबत इथे फुट लॅम्प सुद्धा देण्यात आलेले आहेत या बेडरूम मध्ये पण आणि आपल्या मास्टर बेडरूम मध्ये पण. बाकी तुमच्या या बेडरूम मध्ये तुम्हाला दोन विंडो बघायला मिळतात आणि दोघे क्रॉस मध्ये आहेत, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम तुमच्या या बेडरूमला बघायला मिळतं. पाठीमागच्या बाजूला तो ओपन स्पेस आहे आणि ह्या बाजूला रो हाऊस आहे, त्यामुळे व्ह्यू, व्हेंटिलेशन आणि त्यासोबतच प्रकाश कधीच ब्लॉक होणार नाही. आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या या बेडरूम मध्ये इथे आपल्याला डबल स्विच सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा झाला तुमचा हा पहिला बेडरूम. आता आपण आपला दुसरा बेडरूम बघूया, जो की मास्टर बेडरूम आहे. हा झाला तुमचा फर्स्ट बेडरूम आणि या ठिकाणी सर्वांच्याच आवडीचा बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम आहे, तोही बघूया. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम साईज बघायला मिळते तुम्हाला 10 फूट बाय 10 फूट. या बेडरूम मध्ये आपण टाईल्स जर बघितल्या तर थोड्या युनिक बघायला मिळतात, कारण तुम्हाला इथे मॅट फिनिश मध्ये टाईल बघायला मिळतात ज्या की कार्विंगच्या आहेत. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळतं. बाकी तुम्हाला या बेडला सुद्धा इथे विंडो बघायला मिळते. विंडो सर्व आपल्याला एल्बॉसच्या बघायला मिळतात. एफर्टलेस सॉफ्ट फ्लोईंग विंडो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. साईडने देण्याची फ्रेम सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा 2BHK. या ठिकाणी आपल्याकडे दोन साईजमध्ये 2BHK फ्लॅट मिळत आहेत, 817 आणि 885 स्क्वेअर फीटमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राइसिंग असणार आहे 28 लाखापासून. आता आपला जो 817 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह फक्त 28 लाखात मिळणार आहे. 28 लाखापासून तर 30 लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट मिळणार आहे. म्हणजे आपला 885 स्क्वेअर फीटचा फ्लॅट तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 30 लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर या फ्लॅटची अधिक माहिती हवी असेल किंवा या साईटवर व्हिजिट करायचं असेल ना, तर खाली नंबर दिला आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे आपला आजचं मखमलाबादला गणाधीश बँक्वेट हॉलच्या पाठीमागे आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. रोडपासून अगदी जवळ आहे आणि या गौतम हाईट्समध्ये थोडेच फ्लॅट शिल्लक आहेत, त्यामुळे लवकर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.